नमस्कार मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि आपलं सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, आज आपण चाललो आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बघायला, छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घ्यायला चाललो आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलंच मंदिर आहे ते. आज आम्ही जाऊन भेट देणार आहे, तुम्ही सुद्धा भेट द्या मंदिराला. मस्त बघण्यासारखं जबरदस्त बोलतो आहेत, तर आपण सुद्धा जाऊन बघू आणि तुम्हाला पण दाखवतो किती जबरदस्त आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. चला तर मित्रांनो, भेटू आपण जाऊन डायरेक्ट मंदिरामध्ये. बाय.
एवढं नाही.
चला आता टर्न मारला, आता पोहोचलो.
आता करू पण.
जाऊ दे थोडा वेळ,
हम्म तीन किलोमीटर आहे इथून.
तीन किलोमीटर आहे ना,
हम्म
दोन किलोमीटर आहे समजा इथून.
तीन तीन.
तीन किलोमीटर
म्हणजे आपला
म्हणजे आपला गाव कसा तेवढा आहे इथून.
हम्म
हम्म, बस.
तेवढ्या आतमध्ये त्यांना जागा बरी भेटली.
हम्म, बंद कर आता. शिवाजी महाराज मंदिर
हम्म पाचशे मीटर आता आला.
तो बघ शालेय गेलेला ना दुर्वेशचे आता दोन तारखेला
हे बघ, तिथे टोक दिसते.
हा ते पोहोचलो ते बघ,
तो बघ आला.
व्हिडिओ बी आहे मस्त.
जबरदस्त बनवलाय.
लावला ना काढायला यांनी.
गर्दी आहे आज, संडे आहे ना.
हम्म.
हा, छत्रपती शिवाजी महाराज मंदिर चक्रपीठ शिवक्षेत्र मराडे पाडा.
ती जाऊन आलती ती सांगत ना, दुकाना नाही सांगत इथं.
चला उतरा पटापट. <laughs> हा एक हा या
एक एक हा तेव्हा तिथं.
चला, हे बघा आमची मंडळी सगळी आमच्या पाठीमाग आहे. चला
फोटो काढायला.
फोटो नाही व्हिडिओ बनवायला लावली ते. चला पहिला जाऊन दर्शन घेऊ, नंतर मग. अरे पहिला दर्शन घेऊ ना. हा हा अरे दर्शन घेतल्यानंतर हे करू ना आपले. वेदांना भूक लागले जाम. जबरदस्त बनवलाय ना. अरे हो, वरती फिरायला आहे काय? हा थांब, लॉक करून घेतोय.
दोन्ही टिपरूच केवढा.
जबरदस्त बनवलाय. हे बघा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिलं मंदिर मराडेपाडा भिवंडी, अप्रतिम बनवलंय बघा, जबरदस्त. आताच आपण पोहोचलोय, तर तुम्हाला सर्व दाखवतो मी आतमध्ये. हे बघा, हे तोप आहे, हे बघा तोप आहे. हे बघा कसं जबरदस्त बनवलंय, अप्रतिम आहे बघण्यासारखं. ए हर्षो कुठे चालला? अप्रतिम जबरदस्त असता बघा, एवढं जबरदस्त बनवलंय. हे बघा, बघण्यासारखं आहे मस्त एकदम. ही सगळी आपली मंडळी आहे इथे, मैदान आहे. आहा क्या बात आहे. कुठं? हा थांब जाऊ घे. हे थोडा आपल्या पहिला दर्शन घेऊ ना, नंतर जाऊ.
ए ये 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 ये, हे बघा, किती जबरदस्त अप्रतिम बनवलंय. हे बघा मास, हे बघा माझ्या पाठीमागे एवढं जबरदस्त कलाकृती बनवलंय. हे बघा, हे बघा, इकडे माझ्या पाठीमागे तोफ आहे. अरे काय घोडा बघतेस? कोणचा हर्षू, कोणचा घोडा तुझा? हे बघा, हा दरवाजा आहे आणि या साईडला पण हत्ती घोडा आहेत आणि शिपाई आहेत. हे बघा, चला आता आपण आतमध्ये एंट्री करूया. चला आता आपण आतमध्ये मंदिराच्या आतमध्ये एंट्री केल्या आकाशाला. आणि बघा ही सर्व मंडळी आपलीच आहे. सर्व आता आतमध्ये येतात. दोन गेट आहेत बघा, एक आतमध्ये एंट्री मारायचा आणि बाहेर जाण्यासाठी असे दोन गेट आहेत. आम्ही पहिल्या गेटमधून आतमध्ये आलो आणि बाकीचे आमची मंडळीसुद्धा आतमध्ये यायला लागले. मित्रांनो, आपण आतमध्ये तर एंट्री केले. आता आपण लाईनला उभे राहू दर्शनासाठी. हे बघा, हे मंदिर आहे समोर. मंदिरापासून हे बघा किती खालपर्यंत रांग आहे. आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस असल्यामुळे भरपूर लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शनासाठी ते मंदिरामध्ये आले. बघा हा आजूबाजूचा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघा किती एकदम निसर्गरम्य असं बनवला आहे. सुशोभीकरण एवढं जबरदस्त केलं आहे बघा.
या, या साईडनी पण आणि बघा ह्या साईडला सुद्धा तुम्हाला दाखवतो मी. हे बघा ह्या साईडला पण पूर्ण सुशोभीकरण करून एवढं जबरदस्त बनवलंय ना, बघण्यासारखं आहे मित्रांनो. <clears throat> चला आता मी सुद्धा लाईनला उभा राहतोय. हे बघा मी उभा आहे, माझ्या मागे आमची पूर्ण फॅमिली लाईनमध्ये उभे राहिला. आता जाऊन आपण पहिला दर्शन घेऊया. दर्शनासाठी पण भरपूर गर्दी आहे. एक तुम्हाला बाहेर तोप दाखवली आणि बघा या एक मंदिराच्या समोर इथं आतमध्ये सुद्धा एक तोप ठेवलेला आहे बघा. <laughs> हे बघा मित्रांनो, आता आपण पायऱ्यांवरून आतमध्ये आता मंदिरामध्ये जाऊया. हे बघा कसं जबरदस्त दोन्ही साईडला पकडण्यासाठी सुद्धा पायऱ्यांच्या दोन्ही साईडला बनवलंय, एकदम मस्त आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपण आता वरती आलोय पायऱ्या चढून मंदिरामध्ये आणि आपल्या मागे पण बघा किती लोक दर्शनासाठी आले. ती आपली मंडळी आहे आणि त्याच्या मागे सुद्धा बघा आपण जिथे एंट्री करतोय आतमध्ये दरवाजातून तिथपर्यंत आता लाईन गेले. फायनली आपण मंदिरामध्ये पोहोचलोय आतमध्ये. बघा आतमध्ये सुद्धा भरपूर लाईन आहे दर्शनासाठी. हे बघा बघा मित्रांनो, हे बघा आपण आता मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत पोहोचलोय आणि बघा आता छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण आता दर्शन घेऊया. बघू शकता मित्रांनो, हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं पण दर्शन घेऊया छत्रपती शिवाजी महाराजांचं. हे बघा जबरदस्त अप्रतिम त्यांची प्रतिमा बनवले. बघा मित्रांनो, इथं सेल्फी काढायला बंदी आहे, पण व्हिडिओ काढायला नाही. व्हिडिओ आपण किती पण काढू शकतो, सेल्फी नाही काढू शकत फक्त. मित्रांनो आपण दर्शन घेतलंय आणि आता आपण आता त्या डाव्या बाजूने आपण जाऊया पुढे. मित्रांनो या साईडला आता जिजाऊ मातेचं सुद्धा सुद्धा मस्त प्रतिमा बनवले. हे बघा जिजाऊ मातेची प्रतिमा तुम्हाला दाखवतो मी. हे बघा तिचं पण दर्शन घेतलं आपण. हे बघा अप्रतिम अशी प्रतिमा बनवली आहे छत्रपती शिवाजी महाराज महाराजांच्या डाव्या साईडला आहे ही प्रतिमा. आणि आता आपण पण डाव्या साईडला खाली उतरतोय. बघा मस्त इकडे सुद्धा एकदम हिरवगार वातावरण आहे आणि मस्त जबरदस्त डेकोरेशन वगैरे बनवलंय. आणि आता तुम्हाला पूर्ण आजूबाजूचा परिसर मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा आता आपण इथे उतरायला सुद्धा पायऱ्या आहेत आणि उतरल्यानंतर इथे बघा इथे सर्व पूर्णपणे भिंतीला पूर्ण फोटो लावलेत. म्हणजे त्या ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या जुन्या आठवणी आहेत त्या फोटोच्या स्वरूपात भिंतीवर लावल्या गेल्या आहेत. हे बघा तुम्हाला सर्व फोटो मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा सर्व जुन्या आठवणी आहेत ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या. हे बघा, त्या पूर्ण प्र फोटोच्या स्वरूपात इथे लावून ठेवलेलं आहे. ते बघा, सर्व प्रतिमा असं बनवलंय मंदिर आणि मंदिराचा आजूबाजूचा परिसर सुद्धा एवढा जबरदस्त बनवला आहे मित्रांनो, खूप बघण्यासारखं आहे. तुम्ही सुद्धा इथे भेट द्या. हा बघा, मराडेपाडा भिवंडीमध्ये आहे, तिथे हे मंदिर आहे. आणि बघा फोटो दिसतो ना तुम्हाला, राजूभाऊ चौधरी यांच्या संकल्पनेतूनच हे मंदिर बनवण्यात आलं आहे मित्रांनो. इकडनं आपण वरती जाऊया, वरती सुद्धा तुम्हाला दाखवतो कसं आहे वातावरण ते. हे बघा, या वरती आता वरती बघूया आपण वरती कशा प्रकार बनवलंय बघा. मध्यभागी मंदिर आहे आणि मंदिराच्या चारी बाजूनी पूर्ण किल्ल्याचं स्वरूप देण्यात आलं आहे मंदिराला. हे बघा पूर्ण, आणि वरती फिरण्यासाठी सुद्धा भरपूर स्पेस आहे. ते बघा, बाजू पाठीमागे मंदिर दिसतंय आणि ह्या मंदिराच्या चारी बाजूनी पूर्ण किल्ल्यासारखं वातावरण आहे. हे बघा, हे मंदिर आहे आणि मंदिराच्या चारी बाजूनी कसं मस्त बनवलंय बघा. हे बघा, वरून किती जबरदस्त व्ह्यू दिसतो. बघा, हे प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वारानंतर हे बघा त्याच्या आजूबाजूचा परिसर कसा बघा, वरती सर्व बघण्यासारखं. आणि हे बघा, हा गाव आहे या बाजूला आणि इकडे शेती आहे. म्हणजे गावाजवळच जबरदस्त हे मंदिर बनवलंय. तर तुम्हाला आता पूर्ण मी चारी बाजूनी कसं बनवलंय ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी मित्रांनो. हे बघा, एवढा जबरदस्त असं बनवलंय, बघून मन मंत्रमुग्ध झालं. बघा, मंदिर एक नंबर बनवलं मित्रांनो. हा बघा, पाठीमागे मंदिर आहे आणि आपण वरती उभे आहेत आणि नजारा बघा किती जबरदस्त आहे. प्रवेशद्वार आहे. चला पाऊस आला असा पटकन गो राऊंड मारू एक आपण.
ते बघ पुढे धावत गेलं, ही पोरं ऐकत नाही.
बघा मित्रांनो, ही इकडची बाजू आहे ना. बघा या साईडला पार्किंग आपण गाडी केले, पार्किंगला पण भरपूर स्पेस आहे, जागा आहे मित्रांनो. हे बघा पूर्ण या बाजूला पार्किंग केले आणि आपण वरच्या साईडने आहेत. हे बघा, तुम्हाला मी आता ह्या साईडनं सुद्धा मी दाखवतो की हे बघा मंदिरावर झेंडा लावला आहे आणि मंदिराचा व्यक्त आपण त्या साईडला तर बघितला, आता या साईडने तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघा पूर्ण. तर इकडनं आपण खाली उतरू. पूर्ण राऊंड मारून झाला मित्रांनो, तुम्हाला दाखव दाखवलो पूर्ण आजूबाजूचा परिसर आहे. बघा या साईडनी सुद्धा किती जबरदस्त मंदिर शो शोभून दिसतं एकदम जबरदस्त असं. चला तर आता आपण खाली उतरूया. खाली उतरून तुम्हाला मी दाखवतो अजून खाली काय काय आहे ते. चला तर उतरू आपण खाली.
चला मित्रांनो, आता आपण या साईडला एक राऊंड मारू. या साईडला आपण गेलो नव्हतो. हा, इकडे तुम्हाला दाखवतो. इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आणि मूर्तीचं विक्रीचं दुकान आहे. त्या दुकानामध्ये आपण जाऊया. हे बघा मित्रांनो, इथं आपल्याला पाहिजे त्या प्रकारच्या मूर्त्या, फोटो वगैरे सर्व भेटतील छत्रपती शिवाजी महाराजांचा. आणि हे बघा, हे काउंटर आहे मित्रांनो. आणि ह्या या साईडला बघा मूर्त्या बारीक मोठ्या सर्व प्रकारच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्त्या लावल्यात. ह्या या साईडला मूर्त्या आहेत. आणि इकडे बघूया अजून, इकडे फोटो असे लहान मोठे सर्व फोटो लावलेत. कारण ज्यांना कोणाला पाहिजे असतील तर त्यांनी इथनं फोटो विकत घेऊ शकता. हे बघा सर्व लावलं आहे, आपल्याला जो पाहिजे तो आपण घेऊन विकत घेऊ शकतो फोटो. बघा एवढं जबरदस्त फोटो. हे बघा मित्रांनो, मस्त.
चारशेला चारशेला आठशे.
हे बघा मित्रांनो, या इकडच्या साईडने सुद्धा सर्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठवणी आहेत ना त्या फोटोच्या स्वरूपात लावले. ते बघा ह्या साईडला तुम्हाला त्या साईडला दाखवलं मी. आणि या इकडच्या साईडने पण बघा सर्व म्हणजे त्यांच्या आठवणी ज्या आहेत त्या फोटोच्या स्वरूपामध्ये इथे लावण्यात आल्या आहेत. सर्व बघण्यासारखं फोटो आहेत. हे बघा जेवढे त्यांच्या जीवनामध्ये घडलेल्या काही गोष्टी आहेत त्याचे सर्व फोटो लावलेले आहेत मित्रांनो.
आता आपण बाहेर निघालेलो आहे मंदिरातून.
आता हम्म दुकानात काय नाश्ता करतो? अथर्वला लागले भूक, तर अथर्वला आता नाश्ता करायला घेऊन जायला लागेल. मित्रांनो जबरदस्त असं मंदिर आहे. मित्रांनो तुम्ही सुद्धा या मंदिराला भेट द्या. हे बघा, अप्रतिम असं मंदिर बनवलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं मंदिर आहे हे आणि अप्रतिम बनवलं आहे. भिवंडी मराठवाडा ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. तुम्ही जरूर इथे या मंदिराला भेट द्या. बघण्यासारखं एकदम अप्रतिम आहे, अति सुंदर आहे बघण्यासारखं.